आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमच्या देऊळगाव राजा विशेष प्रतिनिधी उषा डोंगरे यांनी दिलेल्या माहितीनुसार दैनिक साई संध्या व दैनिक विदर्भ सत्यजितचे संपादक मंडळ व काही प्रतिनिधींना त्यांच्या कामाची पावती म्हणून आंतरराष्ट्रीय दर्जाचा साई कलारत्न समाजभूषण पुरस्कार जाहीर झालेला आहे. त्यामुळे या संपादक मंडळाचे व प्रतिनिधींचे सर्व स्तरातून कौतुक केलं जात आहे. ज्यांना पुरस्कार मिळाला यामध्ये दैनिक साई संध्या व दैनिक विदर्भ सत्यजितचे संपादक उद्धव फंगाळ उर्फ माऊली, दैनिक सत्यजितचे कार्यकारी संपादक योगेश सौभागे, दैनिक साई संध्याचे कार्यकारी संपादक दिलीप वनवे, दैनिक विदर्भ सत्यजितच्या सहसंपादिका सौ किरण वाघ, दैनिक साई संध्या व विदर्भ सत्यजितचे सेलूचे तालुका प्रतिनिधी रमेश खराडे पाटील, धरणगावचे प्रतिनिधी विकास पाटील यांना आंतरराष्ट्रीय दर्जाचा साई कलारत्न समाजभूषण पुरस्कार जाहीर झाला असून त्यांचं कौतुक केलं जात आहे. ई पेपर व सोशल मीडियाच्या माध्यमातून दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित व दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचत आहे. दर्जेदार बातम्या, वस्तुनिष्ठ बातम्या, धार्मिक, शैक्षणिक, राजकीय घडामोडी, इतरही समस्यांच्या बातम्यांच्या माध्यमातून हे दोन्ही पेपर आज रोजी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ई पेपरच्या माध्यमातून पोहोचत आहेत. या पेपरमध्ये काम करणारे सर्व प्रतिनिधी मेहनतीने व जीव लावून काम करत असल्याने या पेपरची सतत प्रगती होताना दिसत आहे. तर या पेपरच्या संपादक मंडळ व प्रतिनिधींना सुद्धा मान सन्मान मिळत असल्याचं दिसून येत आहे.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क: संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.